अनोळखी इसमास ट्रकने ठोकर मारून अंधाराचा फायदा घेऊन ट्रकसह फरार झालेल्या आरोपितास अटक करण्यास पेल्हार पोलीस ठाणे गुन्हे प्रकटीकरण पथकास यश. पेल्हार पोलीस ठाणे हद्दीत दिनांक सोळा चार दोन हजार चोवीस रोजी पहाटे चार वाजताच्या सुमारास संस्कृती हॉटेलच्या जवळ मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्ग क्रमांक आठ वर तालुका वसई, जिल्हा पालघर येथे एक अनोळखी इसम वय अंदाजे पस्तीस ते चाळीस वर्ष यास कोणत्या तरी अज्ञात वाहन चालकाने भरधाव वेगात वाहन चालवून ठोकर मारल्याने सदर इसमाच्या डोक्याचा उजव्या हाताचा पूर्ण चेंदामेंदा होऊन डाव्या हातावर गंभीर जखमा होऊन पोटावर, छातीवर किरकोळ जखमा होऊन त्याच्या मरणास कारणीभूत झाला असून सदर वाहन चालक याने मयत यास दवा उपचाराकरिता न नेता तसेच अपघाताची खबर न देता फरार झाला होता. सदर बाबत पेल्हार पोलीस ठाणे येथे अज्ञात वाहन चालकाविरुद्ध गुन्हा रजिस्टर क्रमांक चार एक शून्य ऑब्लिक दोन हजार चोवीस, भारतीय दंड संहिता तीन शून्य चार अ, दोन सात नऊ, तीन तीन सात, तीन तीन आठ, मोटर वाहन अधिनियम कलम एक आठ चार, एक आठ सात प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन सदर गुन्ह्यातील अज्ञात वाहनाचा व त्यावरील चालकाचा शोध घेण्याबाबत पेल्हार पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री जितेंद्र वनकोटी यांनी गुन्हे प्रकटीकरण पथकाचे अधिकारी व अंमलदार यांना सूचना देऊन आदेशित केले होते. सदर आदेशान्वये गुन्हे प्रकटीकरण पथकाचे अधिकारी, अंमलदार यांनी घटनास्थळाच्या परिसरातील सुमारे पन्नास ते साठ ठिकाणचे सीसीटीव्ही फुटेज तपासून तांत्रिक बाबींचा बारकाईने अभ्यास करून सदर गुन्ह्यातील मयत इसमास ठोकर मारून फरार झालेल्या वाहनाचा शोध घेतला असता मयत यास ट्रक क्रमांक G J one five A T two five nine seven या वाहनाने ठोकर मारली असल्याचे निष्पन्न झाल्याने सदर ट्रकवरील चालक सुरजित स्वरण सिंग, वय एकोणसाठ वर्ष, राहणार जिल्हा गुरदासपूर, राज्य पंजाब या सदर गुन्ह्याच्या कामी अटक करण्यात आली आहे. सदरची कामगिरी श्री जयंत बजबळे, पोलीस उपआयुक्त, परिमंडळ तीन, विरार, श्री बजरंग देसाई, सहाय्यक पोलीस आयुक्त, विरार विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली श्री जितेंद्र वनकोटी, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, पेल्हार पोलीस ठाणे, श्री कुमार गौरव धादवड, पोलीस निरीक्षक, गुन्हे विभाग, शकील शेख, पोलीस निरीक्षक प्रशासन, पेल्हार पोलीस ठाणे गुन्हे प्रकटीकरण पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सोपान पाटील, पोलीस उपनिरीक्षक तुकाराम भोपळे, पोलीस हवालदार योगेश देशमुख, तानाजी चव्हाण, अनिल शेगर, वाल्मिक पाटील, पोलीस अंमलदार रवी वानखेडे, किरण आव्हाड, मिथुन मोहिते, निखिल मंडलिक, संजय मासाळ, राहुल करपे, दिलदार शेख, अनिल साबळे, शरद राठोड, सुजय पाटील सर्व नेमणूक पेल्हार पोलीस ठाणे यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे.